चला आज आपण मस्त असं छान छोले भटुरे करणार आहोत. त्यासाठी घेतलेला आहे आपण दो ह्या मोठ्या वाटीने घेतलेला आहे दोन वाटी मैदा आणि ही अर्धी वाटी घेतलेला आहे रवा आणि ही छोटी वाटी भरून घेतलेला आहे दही. अशा प्रकारे आपण घेतलेलं आहे साहित्य. त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चिमटभर मीठ. मीठ टाकून घ्यायचं आणि हे सर्व मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. थोडासा टाकायचा सोडा, थोडासा टाकून घेणार आहोत सोडा. आणि हे सर्व साहित्य आपण छान असं भटुऱ्यासाठी मस्त असं उंडा लावून घेणार आहोत. मस्त त्याचा छान असा मस्त मळून घेणार आहोत त्याला. मैदा घेतलेला आहे दोन वाटी, अर्धी वाटी घेतलेला आहे रवा, एक वाटी घेतलेला आहे दही आणि थोडंसं टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये तेल, एक पळी टाकायचं तेल. अशा पद्धतीने मस्त असा उंडा लावून घ्यायचा. छान असं मस्त आपण सर्व साहित्य मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मस्त सर्व साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आणि छान असा त्याचा लावून घेणार आहोत मस्त असा उंडा. असा छान मस्त असा उंडा लावून घ्यायचा. अशा पद्धतीने असा मस्त असा छान आपण मस्त उंडा लावून घेतलेला आहे. असा मस्त मस्त उंडा लावायचा, असा छान उंडा लावून घ्यायचा आणि मस्त लूस लूस पुरी येण्यासाठी, भटुरे असे लूस लूस येण्यासाठी अर्धा तास मस्त असा उंडा आपण छान असा ही मुरत ठेवायचा मस्त उंडा अर्धा तास. आणि अर्धा तासानंतर आपण त्याचे करणार आहोत मस्त असे भटुरे. आपण छान अशी मस्त छोलेला फोडणी टाकणार आहोत. त्यासाठी घेतलेले आहे आपण छोले. छोले मस्त असे आपण भिजू घालून ठेवले होते रात्रभर आणि आता कुकरमध्ये त्याच्या पाच शिट्ट्या काढून मस्त असे अशा पद्धतीने मस्त असे शिजून घेतलेले आहे. मस्त अशा पद्धतीने शिजून घेतलेले आहेत आपण छोले. कुकरमध्ये पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत छोलेच्या. आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघत आहोत. छोलेसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे दोन चिरलेले कांदे आणि तेजपत्ता, एक टोमॅटो, कोथिंबीर, कोथिंबीर आणि लसणची पेस्ट आणि धनेची पूड, हे सर्व घेतलेले आहे आपण साहित्य. आता छोलेला आपण टाकणार आहोत मस्त अशी छान फोडणी टाकणार आहोत. कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. आता टाकूया जिरे. जिरे छान असे मस्त टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण घेऊया जिरे टाकून. छान असे आपले जिरे भाजलेले आहे. आता टाकून घेऊयात कांदा. कांदा मस्त भाजूयात.
कांदा छान असा मस्त भाजून घेऊयात. छान मस्त कांदा भाजून घेऊयात. छान असा आपला कांदा छान असा भाजत आहे. तांबडा रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा आपला छान भाजलेला आहे. आता आपण टाकूया लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. घेऊयात मस्त असं हलवून. आता टाकून घेऊया टोमॅटो. टोमॅटो पण तेलामध्ये मस्त असं छान परतून घेऊयात. आता टाकूयात तेजपत्ता. तेजपत्ता पण छान असा मस्त भाजून घेऊयात तेलामध्ये. धन्याची पूड टाकून घेऊयात. धन्याची पूड पण छान अशी तेलामध्ये भाजून घेऊयात. एक चमचा टाकूयात लाल चटणी, अर्धा चमचा टाकूयात हळद, थोडासा टाकूयात प्रवीण मसाला, चवीनुसार मीठ. मसाले छान असे मस्त आपण घेतलेले आहेत भाजून. आता टाकूयात आपण त्याच्यामध्ये छोले. छोले मस्त असे टाकून घेऊयात. घेऊयात असं मस्त हलवून, मस्त हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने मस्त असं छान आपण हलवून घेतलेलं आहे. आता टाकूयात थोडंसं पाणी. अशा पद्धतीने मस्त अशी छान आपली छोलेची भाजी होत आहे. अशा पद्धतीने मस्त अशी छोलेची भाजी आपली तयार आहे. आता टाकून घेऊयात मस्त अशी छान अशी कोथिंबीर टाकूयात. आपण अशा पद्धतीने मस्त अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली झालेली आहे छोलेची भाजी. आता करूया आपण भटुरे. आपला उंडा असा छान असा मस्त अर्धा तास मुरलेला आहे. आता आपण त्यापासून करून घेऊयात भटुरे. आता आपण मस्त असं तेल गरम ठेव करायला ठेवलेलं आहे भटुऱ्यासाठी. आता आपण भटुरे घेऊयात लाटून आणि घेऊयात मस्त तळून. अशा पद्धतीने भटुऱ्याचे छान छान असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. आता आपण याच्यापासून मस्त असे भटुरे तयार करून घेणार आहोत. छान असे मस्त आपण घेऊयात भटुरे लाटून. नारायणा मस्त असे भटुरे घेऊयात मस्त लाटून. अशा पद्धतीने मस्त लाटूयात, घेऊयात छान असे तळून. अशा पद्धतीने मस्त असे छान आपले भटुरे होत आहे. असे मस्त आपण सर्व असे भटुरे घेऊयात मस्त असे. अशा पद्धतीने मस्त आपण भटुरे घेणार आहोत. छान असे तेलामध्ये तळून घेणार आहोत भटुरे. असे मस्त तळून घ्यायचे भटुरे.
असे मस्त आपण छान असे पूर्ण असे भटुरे छान असे तळून घेणार आहोत. असे मस्त छान आपले भटुरे होत आहे. अशा पद्धतीने मस्त असे छान आपले भटुरे छोले भटुरे झालेले आहेत तयार. मस्त असे झालेले छान मस्त आपले भटुरे छोले छान असे झालेले आहे. एक वेळ अशा पद्धतीने छोले भटुरे नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.